नमस्कार, मी शेतकरी कन्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करीत आहेत. तर आज आपण चाललो आहोत चाललो आहोत स्ट्रॉबेरीचे टचअप धरण्यासाठी. तुम्ही पाहू शकता रिमझिम पाऊस चालू आहे आणि त्याच्यामध्ये स्ट्रॉबेरीचे टचअप धरायचे. हे आपले स्ट्रॉबेरीचे मदर प्लांट आहे. आपल्या स्ट्रॉबेरीला भरपूर असे रनर सुटलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. इथे टचअपचं काम रिमझिम पावसात चालू आहे, ते आपण आता करणार आहोत. आपला स्ट्रॉबेरीचा मदर प्लांट आहे, हे पाहू शकता. मदरला रनर भरपूर असे सुटलेले आहेत, पूर्ण असे पाटामध्ये येत आहेत, त्याच्यामुळे त्याचे टचअप धरावे लागते. रिमझिम पाऊस चालू आहे.
पावसामुळे खराब.
रिमझिम पावसात सुद्धा रेनकोट वगैरे घालून आपल्याला टचअप करायचं आहे. आपण आधी टचअप धरलेले रोप बघूयात. कोकोपिटामध्ये आधीचे रोप धरले होते आपण टचअप केलेले, खूप असे मोठे झाले आहे, पाहू शकता तुम्ही. आपल्याला पावसामुळे माती न मिळाल्यामुळे आपण कोकोपिटात ग्लासातनी टचअप धरतोय, पण छान अशी ग्रोथ आहे रोपांची. पावसामध्ये रोपं तयार करताना आपल्याला घ्यावयाची काळजी एक आहे की जर आपल्या रोपावरती अशी माती पडली असेल किंवा मुळ्या खूप मोठ्या असतील, हे पाहू शकता, तुम्हाला काढून दाखवते. ह्या अशा मुळ्या जर मोठ्या असतील तर त्या कटरने किंवा कैचीने कट करून घ्यायच्यात आणि मग ह्या ग्लासांमध्ये टोचायच्या आहेत. आणि जर त्याच्यावरती आपल्या हाताची माती लागली तर आपलं रोप खराब होतं आणि पुढचा रनर त्याला येणारा सुद्धा असा खराब होऊन जातो. आता इकडे आपलं टचअप चालू आहे, तुम्ही पाहू शकता. ह्या रोपावरती अशी माती उडालेली आहे, तर आधी रोप धुवून घेतलं, त्याच्या मुळ्या कट केल्यात आणि ग्लासामध्ये आता ते टचअपचं चालू आहे. ही अशी पिन लावून घेतली आणि एका बाजूला ते ग्लास ठेवून द्यायचे. पण एक काम करायचं, रोपावर जर खूप माती असेल तर पाण्यानं धुवून घ्यायचे. आम्ही सोबतच पाणी घेतलेलं आहे एका बादलीमध्ये, का तर ते रोप धुण्यासाठी. भरपूर असं टचअप दहा दिवस झालं न केल्यामुळं पावसामुळे भरपूर रनर सुटलेले आहेत. आज ते आपल्याला काम करावायचे आहे. हे छान असे वातावरण तयार झाले, डोंगर कपारे असे मस्तपैकी, नारळाची झाडे शेतातून, आपला ऊस सुद्धा दिसत आहे लावलेला. शेजारीच आपण सोयाबीन सुद्धा केलेलं आहे, त्याच्या शेजारीच आपला हा मदर प्लांट आहे. हे पहा, आणि ते पूर्ण असे हे हे पाहू शकता, पूर्ण असे पाटात आलेले आहेत. त्याच्यामुळे काय होतं, औषध मारताना त्याच्यावरती पाय पडतो आणि पाय पडल्यामुळे काही काही रनरला असा कट येतो. तो कट आपण ठेवायचा नाही लगेच, म्हणजे असा कुठेही असू दे तो कट असा काढून टाकायचा कुठेही असला तरी. आणि शक्य होईल तेवढं ज्याच्या अशा वारा नसतो तिन्ही सीझनमध्ये शेतकऱ्याला कसं आहे काम करावं लागतो. पावसाळा आला तरी काम करावं लागतं, उन्हाळा असला तरी कामच करावं लागतं. ते व्यतिरिक्त मी गाई पालन आणि मेंढी पालन सुद्धा करते. गाई पण आहेत आपल्याकडे आणि मेंढ्याही आहेत. हे दोन्हीही व्यवसाय मी या शेतीसोबतच करते. शेती बघत बघत आपला तो चालू आहे. आता खूप जोरात पाऊस आलाय, त्याच्यामुळे काय स्ट्रॉबेरीचे आपल्याला रोपे धरता येणार. पावसात काय होतं, असं रोपं धरताना हाताची माती आपली त्या रोपांना लागते, त्याच्यामुळे रोपांना असा कट येतो. त्यामुळे जास्त पाऊस असल्यामुळे ना कधी असं म्हणजे टचअप नाही धरायचं रोपांचं. आता आम्ही पण जातो घरात, खूप जोरात पाऊस आला आता डोंगराकडून, त्यामुळे आता घरात जातो आम्ही. उद्या राहिलेलं आता हे राहिलं इकडे सगळं टचअप, ते आता उद्या घेणार आहे.